हरियाण पेठ आहे. तर राम राम मित्रांनो, इथं जे ना टाटाचं शोरूम आहे शेजारी, तर इथं आपण जे ना ते युरियाचं पाणी जे ना ते टाकण्यासाठी जे ते थांबलो होतो. बाकी आपण जे आता म्हणजे धुळ्यावरून जे ना गाडी लोड केलेली आहे, आपण आता चाललोय म्हणजे पंढरपूर मार्गे बँगलोरला. तर प्रॉपर जे ट्रिप आहे. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो थोडासा लेट झालेला आहे, पण थेट होणार आहे कार्यक्रम, कारण की आपण जे धुळ्यावरून ट्रिप जे आहे ते लोड केलेली आहे आणि आपण कुठं चाललोय ना ते व्हिडिओच्या पुढं तुमच्या जे आहे ना ते नक्कीच लक्ष देईल. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा. बाकी आपण गाडी बिडी जे आहे ना ते रात्री लोड करून जे ते रात्रीच निघालो होतो आणि म्हणजे आपण स्टार्टिंगचा काय ब्लॉग जो आहे ना तो शूट केला नाही. बाकी आपण आता म्हणजे जे आहे ना ते चाललोय. बाकी इथून म्हणजे 50-60 किलोमीटर जे आहे ना ते आता पंढरपूर आहे. तर जाता जाता लांबूनच आपण जे आहे ते विठ्ठलाचे दर्शन पण घेऊन टाकू. तर बघू आता पुढचा प्रवास कसा काय. बाकी आपण कुठं चाललोय तुम्ही मला कमेंट करून सांगा, जर तुमच्या जर लक्षात आलं असेल तर. बाकी आपण बघू आता, तुम्हाला व्हिडिओमध्ये जे आहे ते पुढे लक्षातच येईल की आपण जे आहे ते कुठं चाललोय. बाकी कांदा लोडिंग केलेला आहे आपण, बघू आता किती वेळ लागतो. बाकी तुम्हाला एक हिंट देतो मी, म्हणजे पंढरपूर पासून कमीत कमी 600 ते 650 किलोमीटर अंतरावर जे आपल्याला पुढे जायचंय. तर आपली गाडी कुठं चालली आहे कमेंट करून सांगा. पण आता आहे ना महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून जे ते कर्नाटक बॉर्डर मध्ये जे ते आलेलो आहे. बाकी पूर्ण एकदम पडीत वावर आहे इकडं सगळं नाही का. बाकी म्हणजे पंढरपूर मार्गे जे आहे ना ते आपण आलेलो आहे आणि आता बॉर्डर वगैरे जे ते आपण क्रॉस केली आणि या साईडला तुम्ही बघू शकता पवन चक्क्या जे आहे ना ते लावलेले आहे भरपूर. बाकी लांब लांबपर्यंत म्हणजे पूर्ण असं पडीत वावर आहे नाही का. तर इथून म्हणजे पुढे गेल्यानंतर आहे ना एक हायवे लागतो, त्या हायवेला जे ते आपण हे करून जे ना ते जाणार आहे हायवेवर चढून. तर बघू आता. बाकी तुमच्या कोणाच्या जर लक्षात आलं असेल की आपण आता जे ते कुठे चाललोय, तुम्हाला कमेंट करून जे तुम्ही सांगायला विसरू नका की आपली गाडी जी आहे ती कुठं चालली आहे. तर लगेच कमेंट करून सांगा आपण कुठं चाललो असेल. बाकी तुम्हाला मी मागाशीच जे ते हिंट दिली होती की आपण पंढरपूरवरनं किती अंतरावर. बाकी इथून जर आपण बघितलं म्हणजे आपण घरून आता जे आहे ना ते आलेलो आहे.
435 किलोमीटर जे आपण आलेलो आहे, म्हणजे रात्रीपासून तर आत्तापर्यंतचा जो आहे ना पूर्ण रन जो आहे तो आपण कव्हर केलेला आहे. बाकी बघू आपण थोडंसं जेवायला पण थांबलो होतो उन्हाचं. बाकी असं ठिकठिकाणावरती ना पाण्याच्या टाक्या इथं भरपूर बनवल्या आहे नाही का. म्हणजे आपण असं गावागावातून जे ना ते शॉर्टकट मार्गे चाललोय. बाकी बघू आता पुढं हायवे लागल्यानंतर जो आहे ना तुम्हाला हायवे दाखवतो. बाकी कुठं कुठं रस्त्याचं काम पण चालू होतं, खराब होता रस्ता. बाकी आपण म्हणजे थोडंसं शॉर्टकट चाललोय, त्याच्यामुळे जे आहे ना ते सिंगल रस्ता आहे, बाकी ट्रॅफिक पण आहे. तर बघू आपण आता हायवे लागल्यानंतर जे आहे ना मी तुम्हाला हायवे दाखवेल. हायवे म्हणत होतो ना, सो तो हायवे जो आहे आपण आता
सकाळी सकाळी होतो.
हे केलेला आहे. बाकी हा हायवे जो आहे ना स्टार्ट होण्या अगोदर जे आहे आपल्याला टोल लागला होता, तर टोल वगैरे आपण जे आहे ना ते फाडून आणि आता हायवेला लागलेलो आहे. बाकी म्हणजे 500 ते 600 किलोमीटर आपण या हायवेवरती जे आहे ते चालणार आहे.
हा हा, बॉम्बे
आणि आपण जिथं चाललेलो आहे मित्रांनो, आता आपण चाललो आहे बँगलोरला आणि तिथं जे आपण कांदे खाली करणार आहे.
चितलगाव काय? हा का?
तर म्हणजे जर कोणी ओळखलं असेल की आपली गाडी कुठं चालली आहे तर त्यांचं तर मित्रांनो तुम्हाला जो मी हायवे दाखवायचं बोललो होतो, सो तो हायवे हा आहे.
बस स्टँड चितलगाव आहे किती? 100 एकर.
आणि या हायवे स्टार्ट होण्या अगोदर जो आहे टोल लागतो, पण मी गाडी चालवत असल्यामुळे जे आहे ना आपण टोलवरचा काय जो आहे तो व्हिडिओ बनवला नाही, कारण की खूप ट्रॅफिक होती, त्याच्यामुळं घाईघाईमध्ये जे आपण टोल क्रॉस केला.
काय वांग्याचे रे काहीतरी गाव बस काहीतरी असं काही.
बाकी 4 पॉईंट हायवे म्हणजे नॉनस्टॉप.
विजापूर पास करून 15-20 किलोमीटर वर आहे, 15 किलोमीटर वर.
आणि हा हायवे जो मित्रांनो मला बेस्ट वाटतो, कारण की जो सिमेंटचा रोड आहे ना त्याच्यावरती गाडी हपकत चालते ना.
आपलं काय कुठं आहे तू आता?
आता हा जो डांबरीकरण हायवे ना एकदम स्मूथ चालते गाडी, काहीच म्हणजे टेन्शन नाही, नाही का.
यो बाबू कुठले रे? तुमची का? कुठून करू राहिला?
बाकी हा असा परिसर आहे.
हा का?
तर मित्रांनो कोणी कोणी जे ते गेस केलंय की आपली गाडी जी आहे ते कुठं चालली आहे, तर जर तुम्ही बरोबर ओळखलं असेल तर तुमचं अभिनंदन.
बरोबर आहे का? हा ए यार, नशीब चालू झालं.
बाकी आपण आता जे आहे ना ते चाललोय बँगलोरला. अजून म्हणजे आपल्याला 500 ते 550 किलोमीटर जे आहे ते गाडी चालवायची आहे याच हायवेवरती. तर 500 550 किलोमीटर जो आहे तो हाच हायवे आपल्याला असणार आहे.
कोणत्या बँक
बाकी हायवे सोडून जे आपल्याला 15 किलोमीटरमध्ये जायचं आहे, जिथं कंपनीमध्ये जे आपण हा कांदा जो आहे तो खाली करणार आहे माल पॅकिंग होण्यासाठी.
अंकुशवाडी कोणता? हा, ते आपल्या तिथे आपण ते का बँगलोरला?
बाकी असा काही नजारा आहे.
हा तो हो.
बँगलोरला जाताना तुम्हाला पूर्ण म्हणजे असं नाही का शेती बघायला मिळून जाईल दोन्ही साईडला, मध्ये हायवे, म्हणजे भारी विषय.
हा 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 ना ना तो का? हा, मग त्याला पहिले ट्रान्सपोर्ट लावले असेल ना.
बाकी रात्रीचा म्हणजे जे ना संध्याकाळ झाल्यामुळं ट्रॅफिक कमी झालेली आहे.
दुसरं कनेक्शन काढायचं इकडे जातो तो.
तर आता नॉनस्टॉप आपण चालणार आहे. बघू, प्रयत्न करू आपण संध्याकाळ म्हणजे सकाळपर्यंत गाडी देण्याचा, कारण की आपण ऑलरेडी लेट निघालो होतो, त्याच्यामुळं जो आहे तो थोडासा प्रॉब्लेम आहे गाडी पोहोचायला.
हा, बरं आहे नंबर घेऊन ठेव पार्टीवाल्याचा, कधी कामात येतो बाबड्या. काही कामाची गाडी म्हणजे काही नाही दुकान लावतो.
तर पोहोचली तरी ठीक आहे आणि नाही पोहोचली तरी ठीक आहे, काही विषय नाही.
हा,
बाकी दिवस बुडला आहे,
हा, बरं आहे, बरं आहे, काय
तर भेटूया मित्रांनो पुढं, तोपर्यंत काळजी घ्या. मित्रांनो इथं आपण जे ना थोडंसं थांबलो होतो, इथं हॉटेल आहे, तिथं चहा बी घेतला आपण आता. आणि जो आपला इंडिकेटर लाईट आहे ना ते उडले होते, तर ते इंडिकेटर लाईट जे आपण टाकून घेतले आणि आता जे आहे ना ते निघणार आहे आपण इथून. बाकी पुढं बघू जेवणाचा काय प्रोग्राम आहे. तर मित्रांनो आपण आता चित्रदुर्ग गावामध्ये जे ते आलेलो आहे. बाकी ते डबल डबल फास्टॅग आहे, आपण तर आत्ताच फास्टॅग केलंय, त्याचं इथं करावं लागेल का डबल हे टोल? तर असा टोल आहे मोठा. तर मित्रांनो चित्रदुर्गला म्हणजे इथून आता 130 किलोमीटर जे आहे ते इथून आहे. बाकी इथं आपल्याला जे असा डोंगर आहे ना, ते डोंगराच्या मधून जे ते जायचं आहे. बाकी या साईडला बघू शकता पूर्ण डोंगरावरती जे ते पवन चक्क्या लावलेलं आहे आणि पूर्ण म्हणजे लाल लाल दगड आहे इकडं. बाकी जबरदस्त आहे, लाईट बीट लावलाय पूर्ण, आणि पूर्ण असा आवाज भरपूर आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आता जे ना बँगलोरच्या म्हणजे 135 किलोमीटर जे आपण आता बँगलोरच्या माग आहे. बाकी आपल्याला जिथे जायचं आहे ना सो ते लोकेशन अजून 3 तासाच्या अंतरावरती आहे आणि 162 किलोमीटर जे अजून आपल्याला जायचं आहे. बाकी 862 किलोमीटरच्या आपण गाडी आणली. बाकी असं काय सकाळचं वातावरण आहे. सर्वांना जय श्रीराम, सकाळच्या गुड मॉर्निंग. बाकी चहा वगैरे आपण मागं घेतला होता. बाकी हायवे एकदम जबरदस्त आहे, डांबरीकरण आहे मित्रांनो, असा म्हणजे एकदम नाथखुळा रोड आहे, असं पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. बाकी तुम्हाला म्हणजे गाडी व्हिडिओमध्ये लक्षात येत असेल की म्हणजे जो मोबाईल आहे ना जास्त हालत नाही, कारण की एकदम स्मूथ रोड आहे ना, रोड आहे.
काय विषय नाही. बाकी बघू आता अजून म्हणजे 3 तास तर जो आहे तो टाइम दाखवते, म्हणजे 9:30 वाजेपर्यंत. बघू अजून किती वेळ लागतो काय. बाकी सकाळचं ब्रेड आहे एकदम मस्त, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. आणि हे जे सेंटरला झाडं लावले ना त्याच्यामुळे थोडं अजून उठून दिसतंय. मागं असे फुलाचे जे ना ते झाडं लावलेले होते डिझाईन डिझाईन मध्ये. मागे पूर्ण म्हणजे तुम्हाला आहे ना पूर्ण झाडच झाडं दिसतील नाही का. आपल्या इकडे तरी थोडासा झाडाचा प्रॉब्लेम येतो, पण इकडं म्हणजे पूर्ण झाडच झाड आहे. बाकी नारळाचे झाड आहे ना इकडं जास्त बघायला मिळत आहे. बघू आता काय होतं काय नाही. आजची गॅरंटी मित्रांनो कमीच आहे गाडी खाली होण्याची, कारण की जर समजा सकाळी सकाळी खाली करणार असेल तर मग थोडंसं विषय. बाकी बघू आपण, जर खाली झाली तर चांगली गोष्ट आहे. बघू आता. बाकी उजाडल्यामुळे थोडं बरं वाटतं, नाही तर ना फुल एकदम ते असं. तर बरं झालं म्हणजे दिवस उगून गेला, कारण झोप लागत होती. आता चहा बी घेतलाय आपण, तरी थोडंसं असं म्हणजे डोळा लागल्यावानी होत होतं, पण आता दिवस उगल्यामुळे आहे ना एकदम प्रॉपर काही विषय नाही. आता दिवसभर जरी समजा जागा राहायची पाळी आली तरी काय अडचण नाही. बाकी हे बघा नारळाचे झाडं बघा, पूर्ण बागच लावून दिला डायरेक्ट नारळाचा नाही. तर ताडीचे पण मित्रांनो, जर तुम्हाला ताडी माहीत असेल ना सो ताडीचे पण झाडं आहे. बाकी पूर्ण नारळ म्हणजे जिकडं पाहा तिकडं झाडच झाड आहे. आणि हा जो माल आहे ना मित्रांनो, आपण म्हणजे मार्केटमध्ये नाही घेऊन चाललोय, कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये जो आहे आपल्याला माल डिलिव्हर करायचा आहे आणि तिथून तो आहे ना पॅकिंग होऊन बाहेर माल जातो, असा विषय. बाकी कंपनीचा माल आहे, मार्केट बिर्केट काय नाही, त्याच्यामुळे खाली त्या व्हायला पाहिजे, कारण मार्केटचा कसा विषय राहतो, सकाळी सकाळीच गाडी खाली करता. तर कंपनीचा अजून आपल्याला काय अनुभव नाही, आज पहिल्याच टाइम जे आपण चाललोय, तर बघू आता कसा काय विषय होतो. जर केलं खाली तर ठीक, नाही केलं तरी मग काय अडचण नाही, आपण झोपून घेऊ नाही का. असं बी समजा 10 वाजेपर्यंत तर आपण पोहोचणारच आहे. त्यांना फोन करून देऊ आम्ही आलोय, केली गाडी खाली तर ठीक आहे, नाही केली तर जेवण करून झोपून घेऊ आहे का.
इकडच्या बस आहे ना एकदम अशा रंगीबेरंगी नाही का. तर भेटू मित्रांनो पुढं. व्हिडिओ जो आहे ना शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण कसं आहे असेच नवीन नवीन व्हिडिओ जे तुमच्यापर्यंत घेऊन येणार आपण. बाकी बँगलोरला जाताना म्हणजे काही एवढा विषय नाही आपला, म्हणजे आपण जो बिलासपूर ट्रिप मारतो तिकडं छत्तीसगड तिकडं ओडिसा, तर तिकडं थोडंसं म्हणजे समृद्धीमुळे टोल पण जास्त लागायचे आणि थोडं रस्ता पण थोडासा सिमेंटचा असल्यामुळे गाडी जास्त हापकत चालते, असा विषय. बाकी डांबरीकरण आहे इकडं, तेवढा काय रोल नाही. बाकी आम्हाला मागं काय जास्त टोल लागले नाही, पण जसं तुम्हाला मी दाखवला होता या हायवेवरती जसं आम्ही चढलो तर तुम्हाला सांगतो खूपच टोल आहे. आज समजा 100 किलोमीटरवरती एक टोल दिलेला आहे त्यांनी. तर असा विषय म्हणजे असं लॉंग लांब लांब जे आहे ना टोल नाही, जवळजवळच टोल दिले 100-100 किलोमीटरवरती, त्याच्यामुळे थोडासा विषय. बघू आता नेमकं गेल्यानंतरच आपल्याला कळलं आपल्या फास्टॅगमध्ये तो आपण बॅलन्स मारला किती टोल लागला काय आपल्या तिथे गेल्यावर कळतच, आपण चेक करून घेऊ या किती टोल गेला काय झालं. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आलोच आहे आपण आज जवळजवळ बँगलोर जे आहे ते 67 किलोमीटर आहे आणि कोलार 163 असं काहीतरी होतं. बघू आता आपल्याला म्हणजे बँगलोर आहे ना आता असं समजून चला 60-65 किलोमीटर जे आहे आपल्याला बँगलोर आहे. बाकी आपल्याला म्हणजे तरी पण आहे ना 60 किलोमीटर थोडं मध्ये जायचं आहे. 111 किलोमीटरचा जो आहे ना तो रन आहे. तर बघू, बाकी एक सिटी लागली, कोणतं गाव आहे म्हणजे सांगता नाही येणार, पण असा काही विषय आहे.
तर बघू आता अजून किती वेळ लागतो. तर मित्रांनो, आपण आता जे नाही तर चहा वगैरे घ्यायला थांबलो होतो. बाकी आपली गाडी जे ते लावली आणि आपण इकडे जे ना ते आता आंघोळी केलेलं आहे आणि आता चहा वगैरे पिऊ आपण. आता आंघोळ बिंघोळ तर करून आलोय. आणि तुम्हाला म्हणजे ब्लॉग बनवायचं कारण असं तुम्हाला एक दाखवायचं आहे मला. समोर तुम्ही डोंगर बघू शकता, एकदम म्हणजे चोपडा डोंगर आहे डायरेक्ट नाही का. त्याच्यावरती जे ते किल्ला बनवलेला आहे, वर वर जे ते किल्ला बनवलेला आहे, पण डोंगर म्हणजे एकदम जबरदस्त आहे. असं काय नजारा आहे. बाकी या साईडला जे ते हॉटेल आहे, आपण इथं आता चहा बी पिऊ आणि मग निघू इथून नाही का. पूर्ण कंपनी एरिया आहे मित्रांनो. मोठमोठे गोडाऊन करून ठेवले आहे ना. तर मित्रांनो, आपण आता म्हणजे जवळजवळ जे आहे ना ते आलेलोच आहे. बाकी अजून 30 किलोमीटर जे आहे ते बाकी आहे. तर भाऊन त्यांनी लोकेशन टाकलं, त्या लोकेशनवर जे आपण आता चाललोय. बाकी असं म्हणजे गोडाऊन टाईप आहे, त्याच्यामुळे ते असं गावामध्ये मध्ये असं वाटतं. बाकी या साईडला गाव आहे, म्हणजे इथून जे कोलार गाव येतं ना ते 40 एक किलोमीटर आहे इथून कोलार गाव. मोठं गाव आहे. या साईडला जे आहे ना पूर्ण सिटी टाईप आहे म्हणजे गाव, आणि या साईडला रोडच्या इकडून पूर्ण जे आहे ना जंगल आहे नाही का. RTO आहे का? रिकामा चुना लावून राहिले आपल्याला ते.
मित्रांनो, आपण आपल्या स्पॉटच्या जे ना आता जवळ आलेलो आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण जे ना मोठमोठ्या कंपन्या आहे आणि त्यांचे म्हणजे गोडाऊन जे ते बनवलंय. बाकी इथून जे ना विदेशामध्ये माल डायरेक्ट आहे ना ट्रान्सफर होतो. खूप मोठमोठ्या कंपन्या मागं पण होत्या. बाकी फायनली मित्रांनो, आपण जे ते आलेलो आहे आणि लगेच आता जे आहे ना गाडी खाली होईल असं वाटतंय आपल्याला. बाकी कंपनी म्हणजे मोठं गोडाऊन आहे, इथून माल पॅकिंग होऊन दुसरीकडे ट्रान्सपोर्ट होतो. तर मित्रांनो, आपण आधी इकडं गाडी मध्ये घेऊन आलेलो आहे. आता काटा बिटा होईल. बाकी ते काय बोलते त्यांना काहीच म्हणजे आपल्याला त्यांचं कळत नाही आणि त्यांना माझं कळत नाही. ते वेगळंच बोलते, काही कळू बी नाही राहिलं काय. आता फक्त असं खून खानवी करून कार्यक्रम चालू आहे. तिकडं समोर जे ना आपली कांद्याची गाडी लागलेली आहे. बाकी इकडं खरबूज जे ना अनलोडिंग होत आहे आणि इथं पण चालू आहे अनलोडिंग. फ्रीज एकदम जबरदस्त आहे बाई. समोर जे ना ते फ्रीज एकदम मोठमोठे. तर मित्रांनो, आपण जे ना ते दोन अननस आणले आणि एक टरबूज आणले त्यांना विचारून. बाकी अननस आहे बघ, इथं ठेवले आपण दोन दोन अननस दिले. तर म्हणजे अजून थोडेसे कच्चे आहे ते, 2 दिवस लागतील त्यांना पिकायला. तर आता आपण जे ते टरबूज खाणार आहे. ते म्हणे लागले तर घेऊन जा, गाडीत बसून का, काही विषय नाही. तर आता मस्त टरबूज बिरबूज खाऊ. बाकी अजून खाली व्हायला जे आहे ना ते वेळ लागणार आहे. बाकी सुपारीची झाडं लावले इथं. मग अजून आता किती वेळ लागतो. म्हणजे शेती आहे आजूबाजूला आणि इथं जमीन घेऊन जातो प्लांट उभा उभा केला आहे. तर बघू अजून किती वेळ लागतो. व्हिडिओ पूर्ण बघा.
चालू म्हणजे काय होतं मग? तेव्हा गाड्या चालू चालू ठेवू.
हां.
चार पाच सामान तरी घेऊन टाकू म्हणे.
हम्म.
आपल्याला 2000.